मॅडम पुढे या ना.
सर
पाहिजे.
क्या पूरा तेरा मेरा और इसका
स्टडी रोल सर.
अ, सर, आज जागतिक अंमली पदार्थ दिन आहे, त्या निमित्ताने अ, आपल्या संपूर्ण डिपार्टमेंट तर्फे एक रॅली काढली आहे. एक वेगळा संदेश आहे, काय सांगाल?
आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि या निमित्तानं आपला एक वर्षापासून आपला ड्राईव्ह चाललेला आहे अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ पंचावन्न कोटीपेक्षा जास्त अंमली पदार्थ आणि निर्माण करण्याची सामुग्री आपण जप्त केलेली आहे. त्याच्याचबरोबर ही कारवाई आपली चालूच राहणार आहे. त्याचबरोबर शाळेमधल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना एकाधिक या पदार्थांविषयीची धोके आणि याची कल्पना देणं आणि त्यानंतर त्यांना परावृत्त करणं हा देखील आपला हे राहणार आहे. कॅस फाउंडेशन म्हणून जी एन जी ओ आहे त्यांच्याबरोबर आम्ही कोलॅबरेट करतो आहोत आणि त्यानंतर पूर्ण आयुक्तालयामध्ये, ठाणे शहरातच नाही तर पूर्ण ठाणे आयुक्तालयामध्ये शाळा आणि कॉलेजेसमध्ये पोलीस आणि कॅस फाउंडेशन यांच्या सहकार्यानं जाऊन त्यानंतर जनजागृती करणं, मुलांमध्ये जागृती करणं आणि त्यांना अंमली पदार्थांपासून परावृत्त करणं आमचा उद्देश राहणार आहे.
अ, सर, अ, तसं पाहिलं तर शाळा आणि कॉलेजच्या जवळपास महत्वाच्या ठिकाणी भरपूर प्रमाणात जे आहे टपऱ्या वगैरे अंमली पदार्थ विक्री करण्याची शक्यता असते, त्याबद्दल पोलीस कशा प्रकारे करतात?
त्याच्यावर आपली भरपूर कारवाई झालेली, मला तर संख्या आठवत नाही, परंतु
सर, ह्यासाठी आपण मध्यंतरी एक ड्राईव्ह घेतला होता. त्या ड्राईव्ह मधून सगळ्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांनी एक आपलं मत व्यक्त केलं होतं.
केलं होतं.
त्याचं इनपुट किंवा काय त्याचं काय?
त्याचा इनपुट आहे. त्यानंतर बऱ्याच शिक्षकांकडून, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या पालकांकडून देखील माहिती मिळत असते, त्या टपरीवर किंवा कुठल्या याच्यामध्ये काय केलं जातं किंवा याप्रमाणे, आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो. चांगला सपोर्ट आपल्याला शाळा महाविद्यालयाच्या प्राचार्यांचा, मुख्याध्यापकांचा, शिक्षकांचा आणि पालकांचा देखील मिळत आहे.
सर, पुण्यामध्ये आत्ताच अंमली पदार्थामुळे हिट अँड रनची केस वाढलेली आहे. ठाण्यामध्ये देखील पण हिट अँड रनची केस वाढलेली आहे. त्या संदर्भात कसं प्रकार?
ठाण्यामध्ये हिट अँड रनची केस वाढलेली नाही आहे. आपण जर पाहिलं तर कमी झालेलं आहे. आणि त्यानंतर पुणे असो किंवा ठाणे असो, पण कुठेतरी अंमली पदार्थाच्या नशेमध्ये कुठल्या तरी रस्त्यावर चालणारा किंवा ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. कोणाचा जीव जाणं ही अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि हे होऊ नये म्हणून जे काय आपल्याला करता येईल. आता आपण पाहिलं असेल की ड्रंक अँड ड्राईव्ह सुद्धा आपलं दिवसा, रात्री आणि सातही दिवस चाललेला असतो. म्हणजे असं नाही की फक्त रात्री आणि शुक्रवारी, आपण ड्रंक अँड ड्राईव्हचं सुद्धा हे घेतलेलं आहे. त्याचा देखील खूप मोठा परिणाम आपल्याकडे झालेला आहे.
तर पुण्यामध्ये पब आणि हुक्का पार्लर याच्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात कडक कारवाई सुरू आहे. ठाण्यामध्ये कशा प्रकारे कारवाई सुरू होणार?
आपल्याकडे देखील कारवाई चालूच आहे. कारवाई आपल्याकडे थांबली कधीच नव्हती. आपल्याकडे कारवाई चालूच आहे आणि त्याचे परिणाम आपण आपण पाहतो आहोत.